सिल्लोड तालुक्यामध्ये रात्रीपासून मुसळधार पाऊस पाहायला मिळतोय. पावसामुळे अनेक शेतांमध्ये पाणी साचलेलं आहे, पाणी तुंबून राहिलंय आणि सिल्लोड तालुक्यातल्या शेखपूर, पिंपळगाव घाट, खेळणा नाडी या भागामध्ये नुकसानीची भयंकर सगळी ही परिस्थिती, तिथली दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. मक्याचं पीक पावसामुळे पूर्णपणे आडवं झालंय, पिकांमध्ये गुडघाभर पाणी तुंबलंय. दिवाळी दसऱ्यासारखा सण आता तोंडावर आलेला आहे आणि झेंडूच्या फुलांची झाडं देखील पाण्याखाली गेल्याचं चित्र पाहायला मिळतंय. खरं तर खूप आशा ठेवून शेतकऱ्यांनी अशा प्रकारची पिकं घेतलेली होती, मात्र आता होत्याचं नव्हतं या पावसानं केलेलं आहे. मराठवाड्यात पावसामुळे झालेल्या या नुकसानीची अत्यंत विदारक चित्र सध्या आता दिसून येत आहेत. शेतांमधून अशा प्रकारे पाण्याचा इतका मोठा प्रवाह वाहत चाललाय की शेती अक्षरशः खरवडून निघालेली आहे आणि जी पिकं होती ती पाण्यामध्ये आडवी झाली आहेत, झोपली आहेत पिकं अक्षरशः आणि यामध्ये फुल फुलांचं सुद्धा मोठं नुकसान झालंय. खरं तर सणासुदीच्या दिवसामध्ये फुलांना मोठी मागणी असते. झेंडूसारख्या फुलावर खरं तर शेतीचं एक वेगळं गणित, आर्थिक गणित खरं तर विसंबून असतं, मात्र आता हे सगळंच संपूर्ण गणित विस्कटलेलं आहे आणि अक्षरशः शेतामधल्या पिकाची राख रांगोळी झाल्याचं पाहायला मिळतंय. संभाजीनगरच्या सोयगाव तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस झाला आणि पावसामुळे रुद्रेश्वर लेणीजवळ दरड कोसळली. दरडीमुळे रुद्रेश्वर लेणीला सुद्धा आता धोका उद्भवलेला आहे. सोयगाव तालुक्यात रात्रीपासून मुसळधार पाऊस पडतोय आणि सोयगावपासून जवळच असलेल्या रुद्रेश्वर लेणी परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त आहे, त्यामुळे रुद्रेश्वर लेणीच्या धबधब्यावरच्या पाण्याचा प्रवाह वाढला आणि लेणीजवळची दरड कोसळलेली आहे. या लेणीला देखील आता धोका निर्माण झाला आहे. बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. जिल्ह्यातल्या कन्नड, नागद, गौताळा या अभयारण्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे गडदगड नदीला मोठा पूर आलाय आणि नागद बस स्थानकावरून नागद गावात जाणाऱ्या रस्त्यावर गुडघ्यापर्यंत पाणी आलंय. गौताळा अभयारण्यातून उगम पावणारी गडदगड नदी आता दुथडी भरून वाहू लागली आहे आणि नागद वडगाव हरसवाडी तसंच सायगव्हाण इथे शेतात पाणी शिरलंय. शेतकऱ्याची पिकं पाण्यात गेली आहेत. छोटे मोठे पाझर तलाव फुटलेत अशी एक अफवा पसरवली जाते. त्या नदी काठावरच्या दुकानदार, शेतकरी सुद्धा चिंतेत आहेत.
Zee चोवीस तास.